मित्रांनो, तुमच्या सवयी तुमच्यावर राज्य करतायत. आजपासून बंद होतंय हे सगळं, कारण जर तुम्ही सवयी तोडल्या नाहीत तर त्या तुम्हाला तोडून टाकतील. तुम्हाला वाटतंय तुम्ही फोन चालवताय, खरं तर फोन तुम्हाला चालवतोय. तुम्ही सोशल मीडिया वापरताय, खरं तर ते तुमचा वेळ चोरतंय. आता सांगतो ३ क्रांतिकारी स्टेप्स. 1. सवयींची ओळख. कोणत्या सवयी तुमचं नुकसान करतायत? दुसरे, एक सवय निवडा, फक्त एक सवय बदलायची. 3. Action plan. रोज एक छोटं बदल, 21 दिवस. हे केल्याने काय होतं? आत्मविश्वास 10 वेळा वाढ, वेळेचं नियोजन, आयुष्यावर नियंत्रण. माझा स्वतःचा अनुभव: 21 दिवस फोन डिटॉक्स, 3 महिने लवकर उठणं. आता तुमच्यासाठी चॅलेंज. खाली कमेंटमध्ये लिहा, मी सवय तोडणार किंवा माझी सर्वात वाईट सवय आहे. सर्वात प्रामाणिक कमेंटला मी पर्सनल सल्ला देईन. सवय बदलण्याचा सुवर्ण नियम: एकावेळी फक्त एकच सवय बदला. एक सवय बदलली की मग दुसरी सुरू करा. सर तुम्हाला आपलं आयुष्य बदलायचं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. खाली कमेंट करायला विसरू नका. डब्ल्यू.